नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझे नाव ऋतिक भरत जाधव, राहणार पारुंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, हा जो झेंडूचा प्लॉट आहे हा साधारणतः दादा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा 40 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हा, म्हणजे 40 दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर दादा, ही व्हरायटी कोणती आहे झेंडूची?
ही बेण्याचा गोंडा आहे, कलकत्ता.
कलकत्ता, बरोबर, ऑरेंज.
हो. ऑरेंज.
हा, तर दादा झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये Krishi power, Godavari, silicon, PDM potash, Prom आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या पिरियडला आपण हे झेंडूला बेसल डोस भरतो त्या पिरियडला तुम्ही ती आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरलेली, बरोबर?
हो.
बेसल डोसमध्ये, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं झेंडू या पिकासाठी वापरली तर दादा तुम्हाला याचा काय काय बेनिफिट भेटला?
याच्यात बेनिफिट म्हणजे का आपण त्या मुळ्या चालण्यात मदत झाली जास्त.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर काळुखी निर्माण झाली, फुटवे जास्त प्रमाणात निघायला हे झाले, मदत झाली.
बरोबर, मदत झाली, बरोबर.
त्याचबरोबर अजून म्हणजे काळुखी प्लॉटला काही असं थ्रिप्स बिप्स वगैरे दिसल्या नाही जास्त.
हां हां, म्हणजे तुम्ही त्याचा कडूचा स्प्रे काढला होता वरून, बरोबर.
हो, बरोबर.
आता जर दादा प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर झाडाला एकदम खालून खोडातून आहे ना एकदम जबरदस्त असा फुटवा आहे, बरोबर?
बरोबर.
आणि महत्त्वाचं काय झालं, हा थंडीतला प्लॉट होता महत्त्वाचं, बरोबर?
हो, बरोबर बरोबर, थंडीचा.
आणि आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर एकदम जबरदस्त अशी ना झाडाला फुल सेटिंग आहे.
बरोबर.
हे प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर भरपूर प्रमाणात आहे ना अशी फुल सेटिंग आहे, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं जे उमलेलं आता फुलं आहेत तर आता फुलांची संख्या पण चांगली आहे आणि महत्त्वाचं काय एका चमकदारपणा आहे पानामध्ये आणि फुलांमध्ये, बरोबर?
बरं. बरं, हो.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
4 ते 5 वर्ष झाले तुमचे.
हां, 4 ते 5 वर्षापासून.
बरोबर.
आता याच्या आधी अजून कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही खतांचा वापर केला?
कांदा, टोमॅटो.
हां, कांदा आणि टोमॅटो आणि आता झेंडूसाठी, म्हणजे 4 ते 5 वर्षापासून जेवढे तुम्ही वर्षभरात पिकं करताय तर प्रत्येक पिकासाठी तुम्ही जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे ती वापरताय, बरोबर?
टोमॅटो झेंडूसाठी. हो. बरोबर.
त्याच्यानंतर आपण इथे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर हे तुम्ही स्लरी बनवली होती, बरोबर?
बरोबर.
म्हणजे तुम्ही काय केलेले आहे, 200 लिटरच्या बॅनरमध्ये 5 किलो गूळ, 7 लिटर ताक, 20 अंडी, 1 किलो सुकट, माशांची उष्टावळ हे ह्याची स्लरी तयार करून तुम्ही काय केलेले आहे ते 10 दिवसाच्या अंतराने खाली सोडताय, बरोबर?
हो. सोडली. सोडली. बरोबर.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचं जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
माझं एक सल्ला आहे का तुम्ही हे वापरून बघा आणि त्याच्यानंतर मग त्याचे रिझल्ट काय येतील ते बघा तुम्ही प्रत्यक्षात.
हां
कारण की असं मी सांगून नाही जर तुम्हाला कळणार, तुम्ही स्वतःहून बघितलं तर तुम्हाला रिझल्ट जास्त येईल.
हां हां, लक्षात येईल, बरोबर? कारण तुम्ही 5 वर्षापासून अनुभव घेताय आणि प्रत्येक वर्षी दरवर्षी कांद्याला पण वापरताय आणि झेंडूला पण वापरताय, बरोबर?
बरोबर. हो. कारण की मला तर खूप वाटलंय रिझल्ट.
हां हां, आणि महत्त्वाचं काय आहे का खर्चात पण बचत आहे आणि हे कसं आहे जैविक आहे, जैविक असल्यामुळे तुमच्या जमिनीचा पोत बिघडत नाही, पोत पण चांगला टिकून राहतो, म्हणजे माती भुसभुशीत होणं, जमिनीत पांढरी मुळी वाढवणं, बरोबर?
तुम्ही पण बघा तुमच्या याने. हो, बरोबर. खर्चात बघ. बरोबर. हो. बरोबर.
आणि झाड महत्त्वाचं काय आहे, रोगाला किडीला जादा बळी पडत नाही, बरोबर?
बरोबर. हो.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप समाधान.
हां, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.